नमस्कार मित्रांनो. काल म्हणजे तीन जानेवारीला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती आणि महापालिकांच्या निवडणुकांमध्ये असं दिसून आलेलं आहे की अर्ज मागे घेण्याच्या बाबतीत अनेक ठिकाणी विविध पक्षांच्या इच्छुकांनी अर्ज मागे घेतले आणि त्यामुळे सुमारे सत्तर नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. या सत्तर नगरसेवकांमध्ये सगळ्यात जास्त अर्थातच भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांचे नगरसेवक आहेत. त्यामुळे आरोप केला जात आहे, खास करून उबाठा सेनेकडून, संजय राऊतांकडून, मनसेकडून, त्यांच्या अविनाश जाधव यांच्याकडून आणि काँग्रेसकडून, तो म्हणजे या निवडणुका रिग केलेल्या आहेत. म्हणजे हुकुमशाही देशांमध्ये जशा प्रकारे केवळ सत्ताधारी पक्षाला विजयी ठरवण्यासाठी निवडणुकांचा फार्स केला जातो, नाटक केलं जातं, तशाच प्रकारची पद्धत हळूहळू आता भारतात येऊ घातलेली आहे. त्यांचं म्हणणं कायम असतंच की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासनं देशामध्ये हुकुमशाही येत आहे आणि या मुंबई महानगरपालिकांसह इतर महापालिकांच्या निवडणुका ही त्याचीच नांदी आहे. आणि त्यामुळे या विषयावर चर्चा करणं आवश्यक आहे, कारण अगदी भाजपा समर्थकही लोक असतील, राष्ट्रीय विचारांचे लोक असतील, त्यांच्याही मनात थोडंसं काहूर आहे की या निवडणुकांमध्ये प्रकारचा पैशाचा वापर एकाच पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांमध्ये, त्याच्यातल्या तिकिटासाठी इच्छुक असलेल्या लोकांमध्ये त्यांच्यातली भांडणं, त्याच्यासाठी केले गेलेले आरोप की पैसे दिले गेले, इतर प्रलोभनं दाखवली गेली, हे सगळं पाहता हे सगळं पाहता याच्यावर चर्चा केली जाणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी आज विपिन मेनन माझ्यासोबत आहे. Vipin, M H forty eight मध्ये आपलं स्वागत असो. तुझी पहिली प्रतिक्रिया, म्हणजे अर्ज मागे घेतले जात आहेत, काय परिस्थिती तुला दिसते पुणेमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, इतर भागात महाराष्ट्राच्या?
मागे दोन दिवसापूर्वी आपण व्हिडिओ केलं होतं, त्यावेळेला सोमेश सोबत चर्चेत मी म्हणालो होतो की विरोधकांचं स्पेस जे आहे, अक्षरशः विरोधकांचं स्पेस पूर्णपणे इतकं मोठा आहे तरी कोणी तो स्पेसमध्ये बसायला तयार नाहीये. विरोधक खरं खरं विरोधक कोण आहे हेच लोकांना माहित नाहीये. सत्ताधारी सगळीकडे दिसत आहेत आणि सत्ताधारीच विरोधकांच्या भूमिकेत गेलेले आहेत.
तात्पुरता किंवा टेम्पररी बेसिसवर, निवडणुका झाली की परत हेच लोक एकत्र बसणार, अशी असं एकंदरीत चित्र आहे. तरी सुद्धा आता जे काही घटना घडत ठिकाणी बिनविरोध निवडणूक होत आहेत आणि महाराष्ट्रातले पुरोगामी पत्रकार मंडळी खूप जास्त व्यथित झाले आहेत आणि निखिल वागळे सारखे पत्रकार तर म्हणतायत की हे तर लोकशाही संपली महाराष्ट्रात वगैरे वगैरे. पण मला त्याचे दुसरं एक विषय बाजू मांडायचा आहे की महाराष्ट्रातलं विरोधी विचारांचे लोक फक्त सोशल मीडिया आणि मीडिया मीडियामधून असं निष्कर्ष काढत आहेत, पण ते प्रत्यक्ष कुठेही मैदानात उतरत नाहीये, लढत नाहीये आणि लढाई लढाई देण्याची इच्छाशक्ती सुद्धा संपलेली आहे. महाराष्ट्रातलं प्रमुख विरोधक असं संजय राऊत जे म्हणतायत ते ठाकरे बंधू, ते सुद्धा घरा घराबाहेर पडून त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं किंवा कुठलेही कार्यक्रम ते करताना दिसत नाही. मागच्या सहा महिने जवळजवळ त्यांनी वया घालवली, कारण मागच्या सहा महिन्यात असं चित्र होतं की एकत्र येऊन एक वातावरण करण्याचं, म्हणजे एकंदरीत विरोधकांनी मागच्या सहा महिन्यात काय केलं हाच प्रश्न आहे. म्हणजे सत्ताधारींवर अंकुश लावण्याचं एक कुठेतरी काम विरोधक करतं, ते विरोधकांच्या बाबतीत सुद्धा असं निष्काळजीपणा महाराष्ट्रात दिसून येत आहे. म्हणून एकंदरीत चित्र असं आहे की अपर हँड सत्ताधाऱ्यांना निवडणुकीच्या आधीच आहे आणि कुठे फाईट देताना दिसत नाही असं चित्र आहे.
पण हे म्हणजे हाच तर खरा मुद्दा आहे ना की टीकाकारांचं म्हणणं असतं की तुम्ही कायम कुठल्याही गोष्टीसाठी विरोधकांना जबाबदार धरता. देश नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत गेली अकरा वर्ष, राज्यात भाजपाची सत्ता आहे, मधला अडीच वर्षाचा कारभार उद्धव ठाकरेंचा वगळला तर भाजपा आणि शिवसेना यांची सत्ता आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थातही बऱ्याच ठिकाणी भाजपाची सत्ता आहे. असं असताना सगळ्या गोष्टींसाठी विरोधी पक्ष जबाबदार कसे? तर आधी मला असं वाटतं की आपण समजून घेणं आवश्यक आहे की या निवडणुकीत म्हणजे एक चित्र मला जे दिसलं की शेवटच्या क्षणापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने उमेदवारी जाहीर केली नाही आणि त्यामुळे जेमतेम पंधरा दिवसांवर निवडणूक आली असताना अ बऱ्याच प्रभागातल्या किंवा वॉर्डातल्या लोकांना माहीतच नव्हतं की त्यांच्याकडनं कोण उमेदवार उभं राहणार आहे. खरं तर सहा महिने आधीपासनं अजून
अजूनही माहित नाहीये हा हा त्याच्यातला.
पण पण तरी देखील शक्ती प्रदर्शन ज्या प्रकारचं चालू होतं सहा महिने, म्हणजे दिवाळी असो, गणपती असो, नवरात्र असो, इतर नाताळ असो, काही म्हणजे जे कुठलाही सण असो, इतकी प्रचंड प्रमाणावर बॅनरबाजी सगळीकडे होत होती आणि त्यामुळे लोकांना कळत नव्हतं की माझ्या वॉर्डात नेमकं उभं कोण राहणार आहे. आणि ती अपेक्षा होती की निदान फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी त्यांना कळेल की कोण उभं राहणार आहे. आणि आता फॉर्म भरून झाले तरी गोष्ट स्पष्ट नाहीये, कारण फॉर्म भरून झाल्यानंतर किंवा अनेकांनी स्वतःला उमेदवारी मिळाल्याचं घोषित केल्यानंतर तासा दोन तासांनी त्यांना तो स्वतःचं नाव मागे घ्यायला लावलं, काही जणांना अर्ज भरून झाल्यानंतर नाव मागे घ्यायला लावलं, नंतर मग अपक्ष म्हणून कोणाला तरी पुढे केलं. तर हे सगळं का होतंय महाराष्ट्रात, त्याच्याबद्दल तुझं आकलन काय?
माझा ह्याच्यातलं म्हणजे ह्याच्यात दोन भाग आहे की पूर्वी ग्रामीण महाराष्ट्र हा थोडासा म्हणजे शहरी महाराष्ट्र चाळीस टक्के होता आणि ग्रामीण महाराष्ट्र जवळजवळ साठ टक्के होता. मागच्या पंधरा वीस वर्षात ती ग्रामीण आणि शहरचं अंतर कमी झाल्यामुळे निवडणूक हे खूप खर्चिक झालंय आणि निवडणूक खूप खर्चिक झाल्यामुळे अपक्षांची संख्या सुद्धा कमी होत चालली आहे हळूहळू. तुम्ही तुम्ही जर मागच्या दहा वर्षाचं निवडणूक पाहिलं तर दोन हजार चौदा मध्ये जेवढे अपक्ष निवडून आले होते तर दोन हजार चोवीस मध्ये अपक्षांची संख्या दहा वर्षात किती कमी झाले हेच बोलून जाते की निवडणूक एखाद्या व्यक्तीला जर पक्षाकडून तिकीट नाही मिळाली तर तो एकटा अपक्ष म्हणून अगदी नगरसेवकाच्या इलेक्शन सुद्धा लढण्याची इच्छाशक्ती किंवा लढण्याची ताकद सुद्धा नाही. कारण एक एक निवडणुकाला जे पैसे खर्च होते ते पंचवीस पंचवीस तीस तीस कोटी सहज उधळले जातात अक्षरशः. आणि ते खर्चिक याच्यासाठी आहे की तुम्ही सर्व प्रकारचं साम दाम दंडभेद त्याच्यात वापरतात. त्यामुळे प्रत्येकाला निवडणूक जिंकणं, कारण त्याच्यानंतर पाच वर्ष निवडणूक नाहीये आणि त्याचं पूर्ण करिअर त्या निवडणुकीवर अवलंबून आहे. आणि ते अनेक लोक असे मी पाहिले आहेत ज्यांनी ते.
तुझा आवाज पोहोचत नाहीये विपिन, जरा साऊंड टेस्टिंग कर. विपिनचा संपर्क थोडासा आवाज त्याचा ऐकू नाही येते, पण तरी देखील फिल इन करायला म्हणून ही गोष्ट नक्की आहे की पूर्वी जे वॉर्ड असायचे ते अक्षरशः म्हणजे तुमच्या घराची गल्ली आणि आणखीन आजूबाजूचे दोन रस्ते, तिकडे असणाऱ्या सोसायट्या, थोड्याशा झोपड्या, कौलारू घरं हे मिळून एक वॉर्ड असायचा. आता एक एक वॉर्ड ही ऐंशी हजार ते एक लाख लोकसंख्येचा एक वॉर्ड झालेला आहे. म्हणजे एका प्रकारची मिनी आमदारकीची निवडणूक ही नगरसेवकाची झालेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता आता ऐकू येतोय.
आता ऐकू येतोय का माझा आवाज?
मी एकच वाक्य पूर्ण करतो.
मला असं वाटतं माझा आवाज ऐकू येत नाहीये.
एकच एकच हा येतोय आता. एकच वाक्य मी पूर्ण करतो. आता त्यामुळे वॉर्डाची साईज वाढल्यामुळे, एक एक लाख लोकसंख्येचा भाग झाल्यामुळे जो कोणी उमेदवार असतो, जो इच्छुक असतो, तो अशा दृष्टीने इच्छुक असतो की त्याला वाटत असतं की आपण ज्या भागात काम करतोय, एक साधारणतः बूथ लेवलला त्याचं काम असतं आणि बूथ लेवलला काम असतं, त्यामुळे त्याला असं वाटत असतं की मी कुठल्याही पक्षातून उभा राहिलो तरी मला ओळखणारे लोक मला निवडून देतील. पण जेव्हा प्रभाग रचना होते आणि चार नगरसेवकांचा किंवा एका प्रभागातनं चार नगरसेवक, तीन नगरसेवक असं हे होतं, तेव्हा जवळजवळ चार पाच बूथचा क्षेत्र असतं ते एका प्रभागामध्ये येतं आणि माझ्या भागात मला ओळखणारे लोक आहेत, पण इतर भागामध्ये मला ओळखणारं कोणी नाहीये.
राईट.
आणि त्यामुळे जर मला पक्षाचं तिकीट मिळालं नाही किंवा मला हव्या असलेल्या किंवा निवडून येऊ शकेल अशा पक्षाचं तिकीट मिळालं नाही तर मी दुसरा पर्याय म्हणून दुसऱ्या एखाद्या पक्षाचं तिकीट मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण तेही जर मला मिळालं नाही तर पूर्वी जे सर्रास अपक्ष म्हणून उभे राहायचे लोक ते अपक्ष राहण्याचं प्रमाण कमी झालंय. कारण तुम्हाला न ओळखणाराही म्हणजे जवळपास तीन चतुर्थांश भाग तुमच्या प्रभागाचा तुम्हाला न ओळखणारा असतो. विपिन, बरोबर आहे का? तुझा काही वेगळं आकलन आहे याच्याबद्दल?
नाही नाही अगदी बरोबर आहे. आणि आणि हे अपक्षांची संख्या जसं जसं कमी होत जातो तसं तसं अपक्षांना जे जिंकून येणारे पक्षां किंवा सत्ताधारी पक्ष म्हणा ज्यांच्याकडे साधन आहे ते संपर्क करून जे उरलेले अपक्ष आहेत, दोन असेल, तीन असेल, एक असेल, त्यांना उमेदवारी मागे घ्यायची काही आग्रह करतात. त्याच्यात तुम्ही मग बाकीच्या गोष्टी ज्याचा पुरावे नाहीये तर मी काय बोलू शकत नाही, पण ते तसं म्हणजे आपण म्हणा मैत्रीपूर्ण चर्चेतून होतो किंवा पक्षात तो पक्षाचाच कार्यकर्ता असतो, बंडखोर असतो, काही म्हणा त्याला. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा मुद्दा ह्याच्यातला महत्वाचा म्हणजे की ज्या राजकीय पक्ष ज्यांनी वर्षानुवर्ष सत्तेच्या माध्यमा फक्त सत्तेचा कुठलाही संघर्ष ना करता फक्त सत्तेच्या माध्यमातून इतके वर्ष सत्ता उपभोगली, त्यांच्याकडनं मागचे दहा बारा वर्षातून सत्ता हिसकावून घेतल्यानंतर त्यांची राजकीय इच्छाशक्ती संपल्यामुळे कार्यकर्ते पण त्यांच्यासोबत नसल्यामुळे ते कुठल्याही संघर्षाचे ह्याच्यामध्ये किंवा ग्राउंडवरती उतरून कुठलेही प्रकारचं आंदोलन म्हणा किंवा काही म्हणा ते करण्याची इच्छाशक्ती नसल्यामुळे.
हे तू हे तू स्पेसिफिक हे तू स्पेसिफिक पक्षाबद्दल म्हणलास तर लोकांना आवडेल. म्हणजे कोणत्या पक्षाबद्दल बोलतोयस तू?
नाही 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 मी अगदी म्हणजे तुम्ही कोणतेही पक्ष घ्या, आज महाराष्ट्रात कोणतेही विरोधी पक्ष घ्या, कोणीही ग्राउंडवरती विरोधकांची भूमिका मांडताना किंवा एक संघर्षाचं एक भूमिका मांडताना दिसत नाही. म्हणून हे असं दिसत नाही म्हणून मग कुठले तरी दुसरा तिसरा माणूस समाजात उभा राहतो आणि संघर्ष करायचा प्रयत्न करतो.
कारण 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 इथे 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 विरोधी पक्षांचा मुख्य आरोप काय आहे की ठीक आहे, एकीकडे हे जे गल्लीबोळातले समाजसेवक जे इच्छुक आहेत त्यांना तिकीट मिळालं नाही, जे अपक्ष राहायचे ते आता अपक्ष न राहता किंवा अर्ज मागे घेतायत ही गोष्ट समजू शकतो. पण शिवसेना उबाठा पक्ष असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, हे तीन पक्ष आहेत खास करून. राष्ट्रवादीचं बऱ्याच ठिकाणी फारसं अस्तित्व शरदचंद्र पवारांच्या पक्षाचं अस्तित्वच नाहीये. पण या तीन पक्षाचे अगदी शहर पातळीवरचे पदाधिकारी, शहर प्रमुख वगैरे, सचिव पदावरचे लोक हे अर्ज मागे घेत असतील तर त्यांचं म्हणणं आहे की जे कार्यकर्ते त्या पक्षाचा गेली एकोणीस वर्ष, पंधरा वर्ष, दहा वर्ष जे काही भाग होते आणि जे सातत्याने महाराष्ट्राची एक हाती सत्ता मिळवण्यासाठी आपले जे नेते आहेत, राज ठाकरे असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांच्याबरोबर संघर्ष करत होते, त्यांना संधी मिळतात. म्हणजे भाजपात अशी परिस्थिती की संधी मिळत नाहीये, इतर पक्षात संधी मिळाली तरी ती संधी सोडून पसार होत आहेत.
याचा अर्थ भाजपाची धाक दपटशाही आहे असं त्यांचा आरोप आहे. तर यामागे काय बोलशील? म्हणजे बाकीचे जाऊ दे, पण मनसे खास करून आणि शिवसेना उबाठा यांचे लोक,
ठीक आहे, मला असं वाटतं की आरोप करणाऱ्यांना पळवाट पाहिजे. त्याचं कारण असं आहे की निवडणूक हारल्यानंतर ते ईव्हीएमचा शोध करतात किंवा कुठेतरी वोट चोरीचा मुद्दा घेतात. मग काही नाही झालं, जर बिनविरोध झालं तर म्हणायचं की धमक्या देत आहेत, आम्हीच दाखवत आहेत. पण ह्याच्यासाठी पुरावे तर पाहिजे. जर त्यांच्या शहर प्रमुख हा तर विरोधक आहे, तर त्याला काय आमिष आलं, धमकी आली, तर त्यांनी पुढे येऊन म्हणायला पाहिजे की मी ह्या या पक्षाचा शहर प्रमुख आहे, माझ्यावर इतका दबाव होता म्हणून मी माघार घेतलाय. पण त्यांनी असं न म्हणता संजय राऊतांनी तिथे बसून म्हणायचं किंवा इतर अविनाश जाधवांनी म्हणायचं, त्याला काय अर्थ नाही. आणि हे दोघे निवडणूक लढत नाहीये. जे निवडणूक लढायचं, जे जो जो मावळा आहे, जो प्रत्यक्ष मैदानात आहे, तो मैदान सोडून जर पळून जात असेल तर कुठेतरी त्याच्या नेतृत्वाने विचार केला होता की मी काय ताकद दिली माझ्या कार्यकर्त्याला. निवडणूक फक्त तुम्ही तिकीट दिल्यानंतर तुमचं जबाबदारी संपत नाही. तिकीट हा एक विषय, त्याच्या प्रचारासाठी जावा लागतो, त्याला बळ द्यावा लागतो.
म्हणजे म्हणजे तुला असं म्हणायचंय का तुला असं म्हणायचंय का की या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्र पिंजून काढणार होते, पण त्यांचा महाराष्ट्र दादर बांद्राच्या पलीकडे जातच नाहीये, कारण अजूनही ना आदित्य ठाकरे ना अमित ठाकरे मुंबई बाहेर फिरताना दिसत आहेत, ना उद्धव ठाकरे.
शंभर टक्के शंभर टक्के
म्हणजे नगर परिषदा आणि पंचायतींच्या निवडणुकांमध्ये समजू शकतो उद्धव ठाकरे मुंबई बाहेर गेले होते, पण या निवडणुकातही आता प्रचाराला जेमतेम दहा दिवस उरले आहेत.
यांच्या अडचण
या दहा दिवसात एकोणतीस महानगरपालिका आहेत राज्यामध्ये, जे तिथे निवडणुका आहेत, किमान प्रत्येक महापालिका क्षेत्राला उद्धव ठाकरेंच्या पायाची धूळ लागणं हे किमान त्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. राज ठाकरेंच्या पायाची धूळ लागणं त्या मतदार म्हणजे त्या वॉर्डात जाऊ दे, निदान त्या शहराला पायाची धूळ लागणं ही अपेक्षा होती, पण दोघं फिरताना दिसत नाहीयेत. राहुल गांधी कुठल्या तरी व्हिएतनामला गेलेत. म्हणजे जर हे शीर्षस्थ नेते जर पक्षाचे येत नसतील, राज्याचे नेते फिरकत नसतील, म्हणजे भाजपाचंही ठीक आहे की या निवडणुकीत मोदी आणि अमित शाह येत नाहीयेत, पण भाजपाचे देवेंद्र फडणवीस असेल, रवींद्र चव्हाण असेल, ज्या प्रकारे प्रचार करतायत, आज सकाळी एका शहरात, दुपारी एका शहरात, संध्याकाळी तिसऱ्या शहरात, त्यांच्या तुलनेत आणि पुन्हा त्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी आहे, ज्यांच्याकडे कोणती जबाबदारी नाहीये असे नेते जर मुंबई बाहेर पडत नसतील तर मग कार्यकर्त्यांच्या धैर्यावर परिणाम होणं स्वाभाविक नाही का?
मग शंभर टक्के. आणि म्हणून म्हणजे कार्यकर्त्यांच्या एक अपेक्षा असतो की नेत्यांनी खंबीरपणे त्यांच्या मागे उभं राहावं आणि नेत्यांनी ह्या सगळं आंदोलन लीड करावं. समजा दबाव असेल, काही असेल, त्यांनी एक फोन तरी केला पाहिजे होता. जर खरंच दबाव असेल तर तिथून की तुम्ही उभं राहा मागे, म्हणजे मी जर शहर प्रमुख असेल तर मी माझ्या पक्षप्रमुखाच्या आदेशाशिवाय मी मागे घेणार का? जर आदेशच नसेल किंवा कुठला संपर्कच नसेल पक्षप्रमुखांशी आणि डायरेक्ट त्यांनी परस्पर माघार घेतली म्हणजे कुठेतरी हे सगळं डिस्कनेक्टेड झालेले आहे आणि ह्या डिस्कनेक्शनचं खापर तुम्ही जर इतरांवर फोडत असणार, मग ते तुमचं कुठेतरी आळशीपणा किंवा राजकारण करण्याची जी जुनी पद्धत आहे की सरंजामशाही मानसिकतेतनं तुम्ही खिंड लढवा, आम्ही इथे बसतो. तर हा जो आता आता काळ बदललेला आहे, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, आता पूर्णपणे टेक्नॉलॉजीनी ओव्हरटेक केलेला आहे. अमेरिकेत सुद्धा डोनाल्ड ट्रम्पला प्रचार केल्याशिवाय इतकं मोठा विजय शक्यच नाही आणि त्यांनी अगदी गोळीबार म्हणजे त्यांच्यावर गोळीबार सुद्धा झाले. म्हणजे असं नाही की जगात कुठेही असं नेतृत्व आहे जे प्रचार करत नाही आणि घरी बसतो. कितीही मोठे नेते व्हा, तुम्ही जोपर्यंत जमिनीशी तुमचं नाळ जुळत नाही तोपर्यंत तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाही. आणि हे स्थानिक पातळीवरही आणि जागतिक पातळीवरही दोन्ही लागू आहे. आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीच्या ह्या प्रक्रियेमध्ये तारांबळ उडालेला पत्रकार अगदी निराश होऊन असं म्हणत आहेत की लोकशाही लोकशाही संपली. लोकशाहीचा भागच आहे की निवडणूक लढणं.
म्हणजे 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 हे सगळे निखिल वागळे, गिरीश कुबेर आणि जे राजू परुळेकर यांची अवस्था त्या करण अर्जुन चित्रपटातल्या राखीसारखी झाली आहे का, की मेरे करण अर्जुन आएंगे करून ती वाट बघत असते आणि करण अर्जुन येण्याच्या ऐवजी पसार होतात आणि आता मग कोण लढणार, आणि मग त्यामुळे मग यांचं असं सुरू आहे की काय ह्या निवडणुकात व्यभिचार सुरू आहे, काय महाराष्ट्रात गुंडगिरी वाढलेली आहे, काय इथे उमेदवार पळवण्याचे प्रयत्न होत आहेत. पण म्हणजे हा प्रश्न मी खास करून तुला विचारतोय कारण तू केरळ सारख्या राज्यात केरळ केरळ सारख्या राज्यात येतोस, तुला केरळ सारख्या राज्यात येतोस जिथे आत्ताच नुकताच भाजपाने तिरुवनंतपुरम महापालिकेवर विजय मिळवला, जिथे हजारो कर्त्यांना त्रास सहन करावा लागला, राजकीय हत्या झाल्या, कोणाचे हातपाय तोडण्यात आले, कोणाची अपहरण करण्यात आली, तरी देखील भाजपा गेली सत्तर वर्ष जनसंघ असेल भाजपा असेल तिथे लढत राहिला, झुंजत राहिला आणि आज केरळच्या राजधानीचं शहर भाजपाने महापालिका ताब्यात घेतलेली आहे.
म्हणजे अनयजी, मला तुम्हाला मला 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 तुला एक
असा संघर्ष मनसे किंवा उबाठा सेना का करू शकत नाही?
मी एक मी उदाहरण देतो. ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरेचा सत्ता म्हणजे मुख्यमंत्री म्हणून होते, तर सर्वात जास्त संघर्ष हा किरीट सोमय्यांच्या विरोधात झाला. आज आज तुम्ही त्यांच्या वार्डामध्ये स्थिती काय की एकही विरोधक विरोधक म्हणून अधिकृतरित्या ह्या तिन्ही पक्षाचे एकही उमेदवार नाही, अगदी काँग्रेसचा नाही. मग ही का ही ही हे काय किरीट सोमय्यांनी धमकी दिली आहे का? किंवा म्हणजे तुम्ही मुंबई सारख्या ठिकाणी जे तुम्ही स्वतःला बालेकिल्ला म्हणतात त्या ठिकाणी तुम्हाला जर संघर्ष करता येत नाही, तर केरळच्या कार्यकर्त्यांच्या किंवा संघ स्वयंसेवकाच्या जिद्दीचं म्हणजे उदाहरण इथे लागूच होणार नाही मुळात. कारण त्याचं दोन हे आहे की कम्युनिस्ट कम्युनिस्ट विचारधारा हे कुठेतरी हे फॅसिस्ट किंवा एक एकाधिकारशाही विचारधारेच्या विरोधात लढणं आणि पैशा आणि सत्याच्या ह्या सगळ्या संघर्षामध्ये तुम्ही आळशीपणा, आळशी राजकारण करणे, या दोन्ही वेगळे वे-, वेगळं ह्याच्यातनं पाहावं लागेल आपल्याला. तिथे डेमोग्राफिक चॅलेंज सुद्धा आहे, इथे असं काही चॅलेंजेस नाहीये. डेमोग्राफी आहे काही वॉर्डात असेल किंवा काही मतदारसंघात सोडून तसं काही डेमोग्राफिक चॅलेंज नाहीये. मग तुम्हाला का तुमचं मग तुमचं जे मतदार आहे, तुम्हाला एक मानणारा वर्ग आहे, त्यांच्यासाठी तरी तुम्ही उभा राहायला पाहिजे. आणि ते टीव्ही वाले जे तुम तुमच्या समोर जे टीव्ही मध्ये तुमच्यासाठी डिबेट घडवतात त्यांच्यासाठी तरी उभं राहायला पाहिजे. म्हणजे ते साहिल जोशी असतील किंवा अभिजित कांडेकर असतील किंवा तो अभिजित करांडे असतील, ते लोक तावा तावाने हे बोलत आहे की निवडणुका संपल्या असं केलं, त्यांच्यासाठी तरी उभा राहायला पाहिजे असं मला वाटतं.
एकूणच मला असं वाटतं की या सगळ्या निवडणुकांमध्ये चिखलफेक, राजकीय चिखलफेक आणि या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि त्याच्यातला हा मुद्दा जो आहे की एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवारांना अर्ज मागे घेण्याची जी संख्या झाली आणि त्याच्यावरनं लोकांचं निवडणूक म्हणजे लोक सात वर्ष, आठ, दहा वर्ष ज्या निवडणुकींसाठी थांबले होते त्याच्यात अनेक वॉर्डांमध्ये निवडणूकच न होता, कारण कोणी उभंच राहायला तयार नाहीये, बिनविरोध निवडणूक होते. हे एका प्रकारे लोकशाहीची शोकांतिका आहे. पण ही लोकशाहीची
तुम्हाला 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 एक सांगतो अनयजी, कल्याण डोंबिवलीमध्ये पाच उमेदवार तर असे निवडून आले ज्यांच्या विरोधात उमेदवारांनी नामांकनच नाही केलंय. म्हणजे बिनविरोध हा माघार घेण्याचा विषय आहे.
म्हणजे मागे घेणं, मागे घेणं हे वेगळी गोष्ट वेगळी, नामांकनच भरलं नाही.
मग मग हे काय म्हणजे तुम्ही <laughs> एकंदरीत ह्या याला कुठे कुठे
आणि याच डोंबिवलीत याच डोंबिवलीत मनसेने म्हणजे मनसेला जिथे सगळ्यात जास्त यश मिळालं होतं सुरुवातीला,
अठ्ठावीस अठ्ठावीस नगरसेवक, अठ्ठावीस एकतीस नगरसेवक काहीतरी.
अठ्ठावीस नगरसेवक डोंबिवलीतून निवडून आले होते. आत्ता आत्ता त्यांचा आमदारही कल्याणमधनं म्हणजे बाजूच्याच मतदारसंघातनं आमदार निवडून आला होता गेल्या विधानसभेला.
हो.
पण तिथेही जर त्यांना नगरसेवक पदासाठी उमेदवार मिळत नसतील तर मग हा संघर्ष फक्त मीडिया आणि सोशल मीडियावर करायचा संघर्ष आहे.
आणि मराठी पट्टा आहे आणि आणि गंमत म्हणजे मराठी पट्टा आहे, स्थानिक आगरी समाजाचं वर्चस्व आहे.
पूर्ण खरोखर म्हणजे ही ही गोष्ट देखील या पक्षांनी विचार करण्यासारखी आहे की भाजपाला दोष देणं ही गोष्ट वेगळी. हे खरं आहे, भाजपकडे सत्ता आहे, सत्ता असली ज्या पक्षाकडे सत्ता असते त्याकडे संसाधन असतात. पण हीच अवस्था काँग्रेसकडे होती. पंधरा वर्ष काँग्रेसची देशात आणि राज्यात सत्ता होती. देशात दहा वर्ष, राज्यात पंधरा वर्ष सत्ता होती आणि तरी देखील भाजपा लढत होता. आणि जेव्हा नरेंद्र मोदींचं नेतृत्व मिळालं तेव्हा भाजपा जिंकत होता आणि जेव्हा राज्यात सत्ता होती तेव्हा पालिकांमध्ये भाजपा शिवसेनेच्या सोबत जिंकत होती. आणि त्यामुळे मला असं वाटतं की केवळ कांगावा करण्यापेक्षा किंवा निवडणुकात काही चुकीचं घडतंय त्याच्यासाठी सर्वस्वी भाजपाला जबाबदार धरण्यापेक्षा आत्मपरीक्षण करणं. सहा महिने युती झाली आणि हे सगळे मला असं वाटतंय सेना आणि मनसे समर्थक पत्रकार म्हणतायत की सहा महिन्यापूर्वी तुम्ही एकत्र आलात, मराठी माणसासाठी एकजूट दाखवली, एकजूट दाखवल्यावर केलं काय? सहा महिने महाराष्ट्रातल्या कुठल्या भागात एकत्र गेले? आता ती म्हणजे काय म्हणतात, बहुतेक ही निवडणुका महाराष्ट्रातल्या पालिका निवडणुका बहुतेक दोन हजार सत्तावीस सालच्या फेब्रुवारीत किंवा जानेवारीत आहेत. अशा पद्धतीने चाललंय. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे एकत्र सेना भवनमध्ये गेले, आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र सेना भवनमध्ये जाणार. असं जर एकत्र जात जात तुमचे मुहूर्त चालू राहिले तर तोपर्यंत प्रचारही संपून जाईल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी
ते सेना त्यांच्या घर त्यांच्या घर ते सेनाभवन हे दोन ते चार किलोमीटरवर असेल, त्याच्या पलीकडे ते जात नाही, हाच खरं शोकांतिका आहे.
आणि त्याच्यासाठी म्हणजे काल देवेंद्र फडणवीसांनी जे एक उदाहरण वापरलं की दुसऱ्याच्या शेजारच्या मुलाला स्वतःच्या मांडीवर बसवल्याने ते स्वतःच होत नाही, तसं दुसऱ्याकडे बोट दाखवून दुसऱ्याला जबाबदार धरून स्वतःची जबाबदारी कमी होत नाही ना. म्हणजे तुम्ही राजकीय पक्ष असताना तुमच्याकडनं नेमकं काय संघर्ष झालाय? आणि अशी काही कमतरता नाही गाडी घोड्यांची, काही विमान चार्टर्ड विमानांनी फिरता तिकडे तिकडे, गाड्या एवढ्या म्हणजे सगळ्यात महागड्या गाड्या असतात, तर प्रचाराला जायला हरकत नाही, लोकांना गर्दी करायची तर करतील, नाही करायची तर नाही करणार. पण तुमचं दर्शनच जर होत नसेल पालिकेच्या निवडणुकात लोकांना, केवळ टीव्हीच्या माध्यमातून चर्चा सुरू राहत असतील, तर मग कार्यकर्त्याला बळ कुठून मिळणार हा प्रश्न आहे. विपिन, तू आज शॉर्ट नोटीसवर या विषयावर चर्चेसाठी आलास, त्याबद्दल तुझे धन्यवाद. मला असं वाटतं की पुढच्या दहा दिवसात अनेक विषय मिळतील आणि त्या विषयांवर आपण योग्य वेळेला चर्चा करूच, पण तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट. धन्यवाद.
धन्यवाद.